नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे, लक्षात ठेवा की पंधरा सप्टेंबर आणि पंधरा सप्टेंबर हा आपण रविवारचा दिवस आहे. रविवारचा आपण पूर्ण आठवड्याचे वीकली रिव्हिजन घेतो, वीकली मॅरेथॉन करंट अफेअर घेतो मित्रांनो, जे आपल्याला महत्वाचं आहे. आणि तुम्हाला जर सर्व प्रश्न जे काही आहे तुम्हाला पीडीएफ हवी असेल तर आपल्या परिपूर्ण आपला जो चॅनेल, आपला जो ऍप्लिकेशन, ते ऍप्लिकेशन आपल्याला मिळून जाईल. ठीक आहे, आपण सुरू करतोय सोमवारचे करंट अफेअर. गेल्या सोमवारचे करंट अफेअर नऊ सप्टेंबरचे बघतोय मित्रांनो. पहिला प्रश्न आजचा आहे की भारताने पहिला फॅशन अंदाज सुरू केला असून त्याचे नाव काय? विजन नेक्स्ट, है ना. दुसरा प्रश्न मित्रांनो, ए आय चोवीस टाइम शंभर है ना सर्वात प्रभावशाली व्यक्तीमध्ये कोणत्या अभिनेत्याचा उल्लेख आहे? तर उत्तर आहे अनिल कपूरचा उल्लेख आहे. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, A N I D C O ला किती कोटी रुपयाचे पायाभूत सुविधांसाठी भारत सरकारने प्रकल्पासाठी व्यवस्थापन केले? तर बहात्तर हजार कोटी. किती? बहात्तर हजार कोटी. पुढचा प्रश्न मित्रांनो लक्षात ठेवा, कोणत्या मंत्रालयाने अलीकडे पोषण ट्रॅकर है ना ट्रॅकर उपक्रमासाठी ई गव्हर्नन्स दोन हजार चोवीस चा राष्ट्रीय पुरस्कार जिंकला आहे? तर केंद्रीय महिला व बाल विकास मंत्रालयाने जिंकला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, अलीकडे चर्चेत आलेले कोन्याक हे कोणत्या राज्यातील सर्वात मोठ्या जमाती आहे, है ना. तर कोन्याक जर बघितलं, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, तर नागालँड, आसाम, मणिपूर, ओडिशा, तर लक्षात असू दे. ठीक आहे, तर ही जमात ओडिशा राज्यामध्ये आढळते. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, ब्रिटिश सरकारने सेंट जेम्स पार्क लंडन येथे कोणत्या राणीचा राष्ट्रीय स्मारक उभारण्याची योजना जाहीर केली? तर उत्तर आहे राणी एलिझाबेथ द्वितीय, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारताने पहिली सिलिकॉन कार्बाइड उत्पादन कोणत्या राज्याने सुरू केले? तर उत्तर आहे ओडिशाने सुरू केले. कोणी सुरू केले? ओडिशाने. मित्रांनो थोडासा एक पॉईंट घेतो इथे, थोडासा पॉईंट चुकलाय, लक्षात ठेवा. याचं उत्तर आहे मित्रांनो नागालँड आहे. काय उत्तर आहे? नागालँड आहे. ठीक आहे, ऍक्च्युली चर्चेत आलेले कोन्याक हे कोणत्या राज्यातील सर्वात मोठी जमात आहे? तर उत्तर काय? नागालँडमध्ये, बरोबर आहे, नागालँडमध्ये, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो आठवा, रशियातील ऑलिम्पिक परिषदेचे भारतीय व्यक्ती म्हणून कोण अध्यक्ष झाले? तर उत्तर रणधीर सिंग झाले. कोण झाले? रणधीर सिंग झाले. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, क्रिस्टियानो रोनाल्डो नऊशेवा गोल कोणत्या देशासोबत त्यांनी खेळताना केला? तर उत्तर आहे क्रोएशिया सोबत केला. क्रोएशिया सोबत त्यांनी खेळला तो त्यावेळेस त्यांनी नऊशेवा गोल केला, लक्षात ठेवा, क्रिस्टियानो रोनाल्डो. नुकतेच एनडीबी चे एनडीबी म्हणजे न्यू डेव्हलपमेंट बँक, लक्षात ठेवा, ब्रिक्सने स्थापन केलेली नवीन सदस्य कोणाला बनवण्यात आले? तर उत्तर आहे अल्जेरियाला बनवण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणत्या मंत्रालयाने नोटरी पोर्टल सुरू केले? तर उत्तर आहे कायदा आणि न्याय मंत्रालयाने सुरू केलेले आहे.
पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय धर्मदाय दिन कधी साजरा केला जातो? तो उत्तर आहे मित्रांनो लक्षात ठेवा, सात सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. ठीक आहे. आणि पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने अलीकडे ब्रिटन आणि युरोपियन युनियन सोबत जगातील पहिल्या ए आय करार स्वाक्षरी केली? तर आपला देश भारत देशाने करार केलेला आहे, स्वाक्षरी केलेली आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतोय मंगळवारचे प्रश्न. लक्षात ठेवा, मंगळवारचे महत्वाचे प्रश्न. आता पहिला प्रश्न आहे, राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत, लक्षात असू दे, राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत संचालक म्हणून कोणी जबाबदारी स्वीकारले? तर उत्तर आहे मित्रांनो लक्षात ठेवा, डॉक्टर विनय गोयल यांनी सांभाळलेली जबाबदारी आहे. दुसरा प्रश्न, युएस ओपन चोवीस कोणी ग्रँड स्लॅम जेतेपद पटकावले? तर उत्तर आहे पुरुषामध्ये लक्षात ठेवा जॅनिक सिनर यांनी पकडले आणि आरिना सबलेंका हा माहिती ही तर पाहायला गेलं फिमेल आहे, ही महिला जिंकलेली आहे, लक्षात असू दे आपल्या. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, क्रोएशियामधील भारताचे पुढील राजदूत म्हणून कोणत्या भारतीयाची नियुक्ती करण्यात आली? तर उत्तर आहे राजकुमार श्रीवास्तव यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, ओके. नेक्स्ट पॉइंट मित्रांनो, भारताचे नवीन वित्त सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर उत्तर आहे तुहिन कांता पांडे, तुहिन कांता पांडे. पुढचा प्रश्न, हल्ल्यापासून शिक्षणाचे संरक्षण करण्यासाठी युएन आंतरराष्ट्रीय दिनाचे पाचवे वर्ष कुठे साजरे करणार आहे? तर उत्तर आहे कतारमध्ये साजरे करणार आहे, कतार लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढं टाटाच्या ढोलेरा है ना, ढोलेरा प्लांट नंतर युनिट भारतातील दुसरा मोठा अर्धसंवाहक प्रकल्प कोठे उभा करण्यात येणार आहे? असा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. ऑप्शन आहे पनवेल, सोलापूर, नाशिक, मुंबई शहर. तर उत्तर आहे पनवेल मध्ये सुरू केला जाणार आहे. पुढचा प्रश्न, अग्नि चार बॅलिस्टिक क्षेपणास्त्राचे यशस्वी प्रक्षेपण कोठे करण्यात आले? तर उत्तर आहे चांदीपूरमध्ये करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतात किती विमानतळावर डीजी यात्रा सुविधा सुरू करण्यात आली आहे? ऍक्च्युअली पाहायला गेले सध्या मध्ये तर नऊ आणि टोटल किती मित्रांनो चोवीस. दोन्ही पॉईंट लक्षात असू दे आपल्या. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, अलीकडे कोणता देश जगातील सर्वात मोठा प्लास्टिक प्रदूषक म्हणून उदयास आलाय? तर आपला देश भारत देश. कोणता? भारत देश. पुढचा प्रश्न, कोणत्या बँकेने अलीकडे स्टार धनवृद्धी मुदत ठेव योजना सुरू केली आहे? तर बँक ऑफ इंडियाने सुरू केली आहे. कोणी सुरू केली मित्रांनो? बँक ऑफ इंडियाने सुरू केली आहे. दुसऱ्या महायुद्धातील शूरवीर लान्स नाईक चरण सिंग निवृत्त, अलीकडे त्यांचा कितवा वाढदिवस साजरा केला? तर उत्तर आहे शंभरावा वाढदिवस साजरा केला, लक्षात असावा. पुढचा प्रश्न, खालील कोण युवा बॉक्सर ही पहिली शाळकरी चॅम्पियन झाली आहे? दीपाली थापा. दीपाली थापा झाली, लक्षात ठेवा. ठीक आहे. तेरावा प्रश्न मित्रांनो, I S O five five zero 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 one ऊर्जा व्यवस्थापनावरील उच्च गुणवत्तेच्या केस स्टडीसाठी स्वच्छ ऊर्जा मंत्रालयाकडून दोन हजार चोवीस ऊर्जा व्यवस्थापन अंतर्दृष्टी पुरस्कार प्राप्त कोणाला झालाय? तर एनटीपीसी तालचार कनिहाला, कनिहाला ओरिसामध्ये, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, अलीकडे नवी दिल्ली येथे भारत आणि कोणत्या देशादरम्यान पाचव्या संरक्षण सहकार्य संवादाचा समारोप झाला? तर उत्तर आहे मालदीव सोबत झाला. ओके, पुढं नेक्स्ट, मित्रांनो, आपण पाहतोय बुधवारचे पॉईंट लक्षात ठेवा, बुधवारचे सगळे पॉईंट बघतोय आपण. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, आहार अलीकडे बातमीमध्ये दिसला तो कोणत्या रोगाशी संबंधित आहे? तो उत्तर आहे क्षय रोगाशी संबंधित आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न मित्रांनो, युएस ओपन चोवीस कोणत्या ग्रँड स्लॅम जेतेपद पटकावले? तर पुरुषामध्ये जॅनिक सिनर लक्षात ठेवा आणि अरेना सबलेंका हा मेल आहे, हा ही फिमेल आहे लक्षात ठेवा, जिंकलेली. आणि आणखी एक पॉईंट महत्वाचा आहे लक्षात ठेवा, हे डिटेल्स मी दिलं होतं सगळे आपण पॉईंट लक्षात ठेवा. आणि खासियत काय, युएस ओपन महिला डबल मध्ये कोण आहे? जेलेना आणि लुडमिला यांनी जिंकलेला आहे लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पुढचा प्रश्न, Indian Institute of Science Education and Research संस्थेने फुलाच्या जातीच्या, फुलाच्या मित्रांनो नवीन शोध कोणत्या ठिकाणी लावले? तर मिझोरम मेघालय दोन्ही उत्तर त्याचं आहे, दोन्ही मिझोरम मेघालय दोन्हीकडे शोध लागलेला आहे. पुढचा प्रश्न, खाली कोणते आंतरराष्ट्रीय कंटेनर ट्रान्सशिपमेंट पोर्ट म्हणून विकसित केले जात आहे? तर उत्तर आहे गॅलेथिया खाडी, हे दुसरं आहे का लक्षात ठेवा. आणि विंझियम पहिलं आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढचा प्रश्न, स्वच्छ वायू संरक्षण पुरस्कार दोन हजार चोवीस कोणत्या दिवशी देण्यात आला? तर उत्तर आहे सात सप्टेंबर रोजी देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, बराक न्यूक्लिअर एनर्जी प्लांट कोणत्या देशाने सुरू केलाय? तर उत्तर आहे युएई ने सुरू केलेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, राजभाषा संसदीय समितीच्या अध्यक्षपदी कोणत्या मंत्र्याची निवड करण्यात आली? उत्तर आहे अमित शाह यांची निवड करण्यात आली. पुढचा प्रश्न, भारत अमेरिका संयुक्त लष्करी सराव युद्ध अभ्यासक्रम दोन हजार चोवीस, ठीक आहे, ऍक्च्युली दोन हजार चोवीस पाहिजे आवृत्ती नववी आवृत्ती लक्षात ठेवा, विसावी आवृत्ती दोन हजार चोवीस मध्ये नऊ सप्टेंबर रोजी कोणत्या ठिकाणी सुरू झाली? तर आपला देश भारतामध्ये सुरू झाली, राजस्थानमध्ये सुरू झाली, माहित असणं आवश्यक आहे. आगामी आशिया खेळामध्ये दोन हजार सव्वीस पासून कोणत्या खेळाचा समावेश होणार आहे मित्रांनो? तो उत्तर आहे योगासनचा समावेश होणार आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, सात सप्टेंबर चोवीस रोजी गोरखपूर मधील पूर्वांचलाच्या पहिल्या सैनिक शाळेचे उद्घाटन कोणी केले असा प्रश्न होता. तो उत्तर आहे जगदीप धनखड यांनी केले. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, नुकतीच दुसरी आंतरराष्ट्रीय बौद्ध माध्यम परिषद कोठे आयोजित केली जाईल? तो उत्तर आहे नवी दिल्ली येथे आयोजित केली होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, नुकताच झालेल्या पॅरिस पॅरा ऑलिम्पिक चोवीस मध्ये पदतालिकेत कोण अव्वल स्थानावर आहे? चीन पहिल्या स्थानावर आहे लक्षात ठेवा, ग्रेट ब्रिटन दुसऱ्या स्थानावर आहे आणि युनायटेड स्टेट्स थर्ड नंबरवर आहे, माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. दोन हजार पंचवीस मध्ये कोणता देश क्वाड समिट आयोजित करेल? हा क्लिअर करतो, दोन हजार पंचवीस मध्ये भारत करणार आहे आणि सध्या दोन हजार चोवीस कोण आहे मित्रांनो? अमेरिका आहे का? नीट लक्षात ठेवा, मी शब्द काय वापरले तो बघा, पंचवीस मध्ये विचार. पुढचा प्रश्न, पॅरिस पॅरालिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये भारताच्या पदकाबाबत योग्य विधान निवडा. एकोणतीस एकूण पदके, सात सुवर्ण, नऊ रौप्य आणि तेरा कांस्य पदक भेटलेले आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन लक्षात ठेवा. ठीक आहे, हा नुआखाई सण भारतात कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तो उत्तर आहे मित्रांनो ओडिशामध्ये साजरा केला जातो. ठीक आहे, आपण बुधवारचे बघितले. ठीक आहे, ओके.
मित्रांनो, आपण पाहतोय गुरुवारचे प्रश्न, गुरुवारचे महत्वाचे प्रश्न आपण सुरू करूया मित्रांनो. ओके, पहिला प्रश्न आहे, जगातील सर्वाधिक जगातील सर्वाधिक प्रवास करणारा खालील कोणता पक्षी आहे? तर उत्तर आहे आर्टिक टर्न. लक्षात ठेवा, आर्टिक टर्न आहे. दुसरा पॉईंट मित्रांनो, सध्या आरबीआय कडे किती टन सोने? तर उत्तर आहे आठशे सेहेचाळीस टन सोने आहे. तिसरा प्रश्न मित्रांनो, हे ना इंटरकॉन्टिनेंटल कप पुरुष पुरुष फुटबॉल स्पर्धा कोणत्या देशाने जिंकली? तर सिरियाने जिंकले, भारत हारले, तीनच देश होते, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नवीन उच्च स्तरीय संशोधन केंद्राचे उद्घाटन कोणत्या I I T मध्ये करण्यात आले? उत्तर आहे हैदराबादमध्ये करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, है ना, मायरिस्टिका दलदलीचे जंगल महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी सापडले? क्लिअर करतो आता, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. हेवाळे बांबार्टे पहिल्यांदा सापडले आणि आता कुंभार्लं सापडलं, म्हणजे उत्तर काय? दोन्ही, लक्षात असू द्या. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, एसबीआय फाउंडेशनच्या आशा शिष्यवृत्ती कार्यक्रमाची कितवी आवृत्ती सुरू केली आहे? तर तिसरी आवृत्ती सुरू केली आहे. पुढचा प्रश्न, भारतीय नौदलाने अलीकडे कोणत्या पाणबुडी विरुद्ध युद्ध शॅलो वॉटर क्राफ्ट तयार करण्याच्या प्रकल्प चौथी आणि पाचवी जहाजे आहेत प्रक्षेपण कोचिन शिपयार्ड लिमिटेड झाले. उत्तर आहे मालपे आणि मुलकी दोन्ही आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन, भारतात नवी दिल्ली येथे कितवी परिषद जीएसटी ची होती? तर उत्तर आहे चोपन्नावी परिषद होती, माहित असणं आवश्यक आहे. I S O nine thousand दोन हजार पंधरा प्रमाणपत्र करणारी कोणती पोलीस लाईन पूर्वांचल मधील आहे? तर उत्तर आहे सोनभद्र पोलीस लाईन, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढचा प्रश्न, सुखोई तीस एम के आयच्या दोनशे चाळीस इंजनच्या खरेदीसाठी संरक्षण मंत्रालयाने कोणत्या कोणासोबत करार केलाय? हाल है ना, हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड सोबत केलेला आहे. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, पुरुषांची आशियाई चॅम्पियनशिप ट्रॉफी हॉकी चोवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात केली जात आहे? तर उत्तर आहे चीनमध्ये केली जात आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, अलीकडे क्रिकेटपटू मोईन अलीने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्त घेतली, तो कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तो उत्तर आहे इंग्लंड देशाचा आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नुकताच पहिला आंतरराष्ट्रीय ए आय करार कोठे झाला आहे? तर उत्तर आहे फ्रान्समध्ये. ठीक आहे. पुढचा प्रश्न, अलीकडे केंद्र सरकारने दोन हजार चौतीस पर्यंत किती मिलियन टन देशांतर्गत पोलाद उत्पादनाचे उद्दिष्ट ठेवले आहेत? तर उत्तर आहे पाचशे, ते पण परिपूर्ण कार्बन कमी करून. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, सोशल मीडियावरील मुलांच्या सुरक्षिततेसाठी कोणता देश अलीकडे किमान वय ठरवणार कायदा ठरवणार आहे? उत्तर आहे ऑस्ट्रेलिया देश करणार आहे. पुढचा प्रश्न, अलीकडे कोणत्या राज्यात अत्यंत धोक्यात असलेल्या कासवांच्या शैल प्रजाती आढळून आल्या? तर उत्तर आहे हरियाणामध्ये आढळून आल्या आहेत. ठीक आहे. पुढचा प्रश्न, नुकतेच इंटरनॅशनल सोलर अलायन्स मध्ये एकशे एकवा सदस्य देश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर नेपाळ, लक्षात ठेवा, नेपाळ देश झालेला आहे. पुढचा प्रश्न, हळदीची नवीन प्रजाती खाली कोठे सापडली आहे? है ना, त्रिपुरा, नागालँड, मिझोरम यापैकी नाही. तर उत्तर काय लक्षात ठेवा, त्रिपुरा, नागालँड, काय मिझोरम यापेक्षा वेगळे उत्तर लक्षात असू दे, तर नागालँड देशामध्ये आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, ला आजचा प्रश्न होता, अलीकडे कोणत्या राज्यात विभाग, जिल्हे, तहसील यांचे नव्याने सीमांकन केले जाईल? तर उत्तर आहे मध्य प्रदेश राज्य, लक्षात ठेवा. आणखी एक प्रश्न घेऊन टाकूया आपण की नुखाई सण भारतात कोणत्या राज्यात साजरा केला? तर उत्तर आहे ओडिशामध्ये केलेला आहे. ठीक आहे, ओके. मित्रांनो <clears throat> आपण पाहतोय शुक्रवारचे सगळे पॉईंट मित्रांनो, जे वन लाईन पटपट आपण घेतो. ठीक आहे, हा आजचा पहिला प्रश्न असा आहे की सिंगापूर साहित्य पुरस्कार खालीलपैकी कोणास मिळाला? तर उत्तर आहे प्रशांती राम यांना मिळाला. पुढे मित्रांनो, greening steel pathway to sustainability कार्यक्रमाचे आयोजन कोणत्या मंत्रालयाने केले? उत्तर आहे पोलाद मंत्रालयाने केलेले आहे. पुढचा प्रश्न, अबुधाबीमध्ये पहिली उत्पादन सवलत कोणत्या कंपनीला मिळाली? तर I B sorry BPCL ला मिळाली. सॉरी मित्रांनो, बीपीसीएल ला मिळाली. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो लक्षात असू दे आपल्याला. हा पुढचा प्रश्न, I A F बारा ते चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान टिंबटिंब येथे इंडियन डिफेन्स एव्हिएशन एक्सपोजिशन चे आयोजन करण्यात आले असा प्रश्न होता मित्रांनो, लक्षात ठेवा. तर कुठे? जोधपूरमध्ये करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न, आदिवासी विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र राज्य सरकारने कोणत्या जिल्ह्यात आदिवासी विद्यापीठ स्थापन करण्याची घोषणा केली? तर उत्तर आहे नाशिकमध्ये. पुढं, कोणत्या देशाने अलीकडे नागरी विमान वाहतूक विषयक दुसरी आशिया पॅसिफिक मंत्रिस्तरीय परिषद आयोजित केली आहे? तर आपला देश भारतमध्ये नवी दिल्ली येथे केलेली आहे. पुढं, पहिल्या व्यावसायिक स्पेस वॉक आहे ना पोलारिस डॉन मिशन केव्हा प्रसिद्ध करण्यात आले? तर उत्तर आहे दहा सप्टेंबर रोजी करण्यात आले. पुढचा प्रश्न लक्षात ठेवा, पॉइंट्स होते. हा, खाली कोणी उच्च शैक्षणिक संस्थेमध्ये संशोधनाला चालना देण्यासाठी एक्सिलरेटेड इनोव्हेशन अँड रिसर्च कार्यक्रम सुरू केला आहे? तर केंद्र सरकारने सुरू केला आहे. पुढचा प्रश्न, श्रीलंकेत झालेल्या कॉमनवेल्थ रॅपिड बुद्धिबळ स्पर्धेत ग्रँड मास्टर मित्र मित्राभा गुहाने कोणते पदक जिंकले? तर उत्तर आहे सुवर्ण पदक जिंकलेले आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने अलीकडे जगातील पहिले ए आय मुसद्दे नियुक्त केले? तर उत्तर आहे युक्रेन देशाने केलेले आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, संयुक्त राष्ट्र महासभेने एकोणऐंशीवे अधिवेशन नुकतेच कुठे सुरू झाले? हे जरा चुकलं होतं, तर उत्तर आहे न्यूयॉर्कमध्ये. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, अलीकडे कोणत्या राज्यात पाच नवीन पोस्को जलदगती न्यायालय स्थापन करण्यात येणार आहेत? तर उत्तर आहे पश्चिम बंगालमध्ये स्थापन करण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न है ना, फाईव्ह डिकेड्स इन पॉलिटिक्स हे आत्मचरित्र कोणी प्रसिद्ध केले आहेत? नुकतेच कोणाचे प्रसिद्ध झाले आहेत? तर माननीय श्री सुशील कुमार शिंदे साहेबांचे झालेले आहे. पुढचा प्रश्न, चोवीसच्या सर्वोत्तम देशाच्या अलीकडील क्रमवारीत कोण अव्वल आहे? है ना, तर स्वित्झर्लंड अव्वल आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन, भारत संचार निगम लिमिटेडचे अध्यक्ष व्यवस्थापकीय संचालक सीएमडी कोणाची नियुक्ती करण्यात आली? उत्तर आहे रॉबर्ट जेराई रवी. रॉबर्ट जेराई रवी. पुढचा प्रश्न, पे-, पेटीएम बँकेचे व्यवस्थापकीय संचालक एमडी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी सीईओ कोणाची नियुक्ती केली? अरुण कुमार बन्सल. लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न मित्रांनो, अलीकडे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते फ्लोरेन्स नाईटिंगेल पुरस्कार किती जणांना सन्मानित करण्यात आले? तो उत्तर आहे पंधरा जणांना. आणि त्यातली महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण आहे? आशा, लक्षात ठेवा. ठीक आहे, नर्सिंग. ठीक आहे. पुढचा प्रश्न, पीएम मोदीने है ना सेमी सेमिकॉन इंडिया दोन हजार चोवीस प्रदर्शन प्रदर्शनाचे उद्घाटन कोठे केले? तर ग्रेटर नोएडामध्ये केले, लक्षात ठेवा. ओके. पुढचा प्रश्न, जगात सर्वाधिक प्रवास करणारा खाली कोणता पक्षी आहे? तो उत्तर आहे आर्क्टिक टर्न. ओके, चलो पुढे मित्रांनो, आपण पाहतोय शनिवारचे पॉईंट, सर्व शनिवारचे पॉईंट आपल्याला पाहिजेत, महत्वाचे सर्व पॉईंट. ठीक आहे, चालू करूया आपण. भारताने निर्यातदारांसाठी कोणते ई प्लॅटफॉर्म लॉन्च केले? तर उत्तर आहे लक्षात ठेवा ट्रेड कनेक्ट. लक्षात ठेवा, ट्रेड कनेक्ट प्लॅटफॉर्म सुरू केलेला आहे. दुसरा प्रश्न, नुकतेच A V I I O कोणी सुरू केले? तर उत्तर आहे अदानी समूहाने सुरू केलेलं आहे. पुढचा प्रश्न, पीसीएफ वर स्वाक्षरी करणारी भारताची पहिली बँक कोणती सर? तर U B I, Union Bank of India. पुढचा प्रश्न की आर रवींद्र यांनी कोणत्या देशाचे भारताचे पुढील राजदूत म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहेत? तर उत्तर आहे आइसलँडचे राजदूत म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहे. मतदारांना सर्व स्तरावर न्यायाधीश निवडण्याची परवानगी देणारा अलीकडे कोणता देश पहिला देश बनला आहे? लक्षात ठेवा, मेक्सिको देश बनलाय. कुठला? मेक्सिको. पुढचा प्रश्न, अल नजा हा सराव भारत आणि कोणत्या देशादरम्यान सप्टेंबर चोवीस मध्ये आयोजित करण्यात आला होता? तर ओमान देशासोबत आयोजित करण्यात आला होता. पुढचा प्रश्न, ग्रीन हायड्रोजन वरील दुसऱ्या आंतरराष्ट्रीय परिषदेचे पंतप्रधान मोदींनी अलीकडे कोठे उद्घाटन केले? तर लक्षात ठेवा, मुंबई मुंबई कटक नवी तिरुनेलवेली नवी दिल्ली. तर उत्तर आहे नवी दिल्लीमध्ये करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, चंद्रावरील दोनशे पन्नासहून अधिक भूकंपाच्या कंपनांचा डेटा कोणी केलाय? तर चंद्रयान तीन मुळे भेटलेला आहे. पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, हा हा चलो, फ्रान्स मधून अलीकडे सेंटिनल टू सी उपग्रह कोणी प्रक्षेपित केलाय? तर एअरबसने केलेला आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, अलीकडे भारत सरकारने आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत किती वर्षापेक्षा जास्त वयाच्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना आरोग्य संरक्षण प्रदान करण्यास मान्यता दिली आहे? तर उत्तर आहे सत्तर वर्षापुढील, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. पुढे नेक्स्ट क्वेश्चन आहे, अल अब्देल मजीद तैबाने कोणत्या देशाच्या राष्ट्रपतीपदी निवड झालेली आहे? तर उत्तर आहे बल्गेरिया, इस्रायल, युक्रेन, अल्जेरिया. लक्षात ठेवा, अल्जेरिया देशाचे आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, बारावा, इलेक्ट्रॉनिक्सच्या निर्यातीत भारत जगात कितव्या क्रमांकावर आहे? तिसऱ्या क्रमांकावर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नुकतीच बातमी दिसणारी निलगिरी माउंटन रेल्वे कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे तमिळनाडू राज्यात आहे.
पुढचा प्रश्न, केंद्रीय मत्स्य व्यवसाय पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय कोणते मोबाईल ऍप्लिकेशन अनावरण केले? रंगीन मच्छी. काय उत्तर आहे? रंगीन मच्छी. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणत्या देशाने अलीकडे आपला सर्वात मोठा नौदल सराव ओशन चोवीस सुरू केला? ओशन चोवीस तर रशियाने सुरू केलाय. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, ग्रीनिंग स्टील पाथवे सस्टेनेबिलिटी कार्यक्रमाचे आयोजन कोणत्या मंत्रालयाने केले? तर उत्तर आहे पोलाद मंत्रालयाने केलेले आहे. पुढचा प्रश्न, भारताच्या हेल्थ है ना डायनामिक्स वरील ताज्या जी आय ओ भारत सरकार अव्वल देशात कोणते राज्य अव्वल आहे? तर उत्तर आहे मध्य प्रदेश राज्य अव्वल आहे. अठरावा प्रश्न म्हणजे शनिवारचा, संयुक्त राष्ट्र आंतरराष्ट्रीय दक्षिण दक्षिण सहकार दिन केव्हा साजरा केला जातो? याचं उत्तर मित्रांनो चौदा सप्टेंबर, पंधरा सप्टेंबर, बारा सप्टेंबर, तेरा सप्टेंबर. उत्तर आहे बारा सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, आजचा प्रश्न होता की महाराष्ट्र सरकारने सतरा हजार दोनशे वीस कोटी गुंतवणुकीच्या उच्च तंत्रावर आधारित किती विशाल प्रकल्पांना उद्योग विभागाच्या मंत्रिमंडळाने मान्यता दिली? तर उत्तर आहे चार. किती? चार, लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, आजचा क्वेश्चन होता जगातील सर्वाधिक प्रवास करणारा कोणता पक्षी आहे? तर लक्षात ठेवा आर्क्टिक टर्न हा पक्षी आहे. मित्रांनो कमीत कमी लक्षात ठेवायची गोष्ट आहे, जास्तीत जास्त आपण जर पाहायला गेलं की कमीत कमी मित्रांनो नाही नाही म्हटलं तर शंभर प्लस प्रश्न आहे. आपण मॅरेथॉन चालवली आठवड्याची मित्रांनो, लक्षात ठेवा दर रविवारी आठवड्याची मॅरेथॉन असते, शंभर प्लस प्रश्न असतात, जेणेकरून आपलं एकदा रिव्हिजन होऊन जातं. ठीक आहे, आज आपण इथे समूह सोमवारी याच वेळेस याच टाइमला भेटू. धन्यवाद मित्रांनो, thank you.